अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
अरे काय रे, झोप झाली नाही काय रात्री? हा, कुठं
रात्री गेलतो अण्णा शेजारच्या गावात. शेजारच्या गावात गेलतो.
का?
तमाशा नव्हता होय रात्री. हायला कसला खतरनाक तमाशा होता.
अरे बरा एकटाच गेला.
म्हणलं तुम्हाला नेलं तर तुम्ही चपलीने मारचाल, तुम्हाला आवडत नाही ना.
ठीक आहे, मला नको नेऊ. कधी आला रात्री?
हा रात्री लय उशीर आलो बरं का, जरा पोरांसोबत पण होतो.
बरं, चांगला होता का तमाशा?
आयला खतरनाक अण्णा, आयला काटाच होता अण्णा.
अरे वा. बर,
पण लोक आपली बदनामी करतात बरं का.
कोण
अख्खं गावच करतंय, कोण करतंय म्हणजे आता काय बोलतो अण्णा, आपण राहू एवढं प्रेमाने वागतो लोकांसोबत, गावात किती चांगली चांगली कामं करतो आपण.
काय बोलतो? अरे पण आपण एवढं चांगलं काम करत असताना आपल्याला लोक नाव उठवतात काय?
हा मग काय तर राव, काय झालं की येतं का ना आपल्याकडंच. हायला पाटील होता किंवा गुड मॉर्निंग होता.
ऐक काय बर का, कसं आहे गुड मॉर्निंग, आपण किती चांगलं वागलं काय असतं, मोठ्या माणसाचा विषय असा असतो की आपण किती चांगलं वागलं आणि काय जर केलं का ना त्याला बदनामच करतात लोक.
हा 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 आवा हाय की अण्णा, पण एवढं बदनाम असतं वय. आपल्या जागेवर जर दुसरा असता ना तर कवाच फाशी घेऊन मेला असता.
मग काय म्हणणं काय आहे तुझं?
अण्णा लोक आपल्याला बदनाम करतात ना तर आपण पण बदनाम केलं पाहिजे.
हा
कसं आहे लोकांचं, जेव्हा चांगलं वागतो ना तेव्हा वाईट मानतात, आणि जेव्हा वाईट वागतो ना तेव्हा चांगलं मानतात.
नाही बाबा, काहीतरी कुटाळ नको करू गावात. एक एक तर एक एक निस्तारता निस्तारता अवघड होतंय.
अण्णा मी आहे ना, तुम्ही नाही काय करायचं, मी करणार, तुम्ही फक्त बघायचं अण्णा.
बरं चल, अगोदर रा- गावात एक फेरफाटका मारून येऊ.
हा फेरफटका नाही कुठं ना करू, चला तुम्ही तुम्ही फक्त बघायचं आता.
चल चल चल, ठीक आहे.
सरपंचाच्यात कामाला जायचं होतं. घरात तर बाजार नाही, काय नाही, धान्य नाही, पीठ नाही, काय नाही. आणि हे तर बाबा किरड्या कुठं गेलाय काय माहिती. सकाळपासून दारू पेत फिरतोय या आणि घरात काय हाय नाही हे सुद्धा लक्ष देईना. ह्याच्याकडे घरी आला ना ह्याच्याकडे बघतीच कसं काय आहे ते. घरात पैसे बी देईना, काय होईना. हा नको नकोच केलं या, काय करावं तेच कळाना. कोणाला मागाय तरी जावं काय ते समजा नाही मला.
अण्णा कुडता मात्र खतरनाक घातलाय बर का.
हा बोल ना. हा, मग मला बाहेर जायचंय म्हणून घातलंय.
खायला नाटा खटायची वय आमचं, तुम्ही कवर घालता कुडतं.
अरे मी काय ऐंशी वर्षात झालोय काय? हा
हायला अण्णा शालन बाई.
अरे शालन बाई दिसते की मला, मी काय आंधळा आहे काय? हा
हायला अण्णा तुमच्या कवा डोक्यात घुसायचं, कवा घुसायचं?
का काय झालं?
अहो अगोदरच पेट्रोल टाकले, त्याच्यात जाऊन आग टाकायची फक्त.
बर
पहिलं कुटाळ, कुटाळ क्रमांक एक.
बर,
तुम्ही जावा आता, बघतो माझं मी. जावा जावा जावा.
नाही नाही, लवकर काम आटपायचं आणि लवकर ये, कारण काय माहिती आहे का रानात जायचंय आपल्याला.
तुम्ही जावा राव परदेशी. हा जावा जावा हा जावा जावा जावा.
काय बाया कधी यायचा ही किरड्या कुठं गेलाय काय माहिती बाया.
वहिनी घासताय का भांडी?
मग का रोजाने माणसं लावू का भांडी घासायला बी?
वहिनी तुमच्या माहितीसाठी सांगतो, आमच्या अण्णांच्या बायकोला भांडी घासायला लागत होती, अण्णांनी भांडी घासायची मशीन आणली.
हा हं इथं एक टाइम खायची पंचायत आणि मिशन कधी आणून ठेवायची घरी? हा हा मग
तेवढं एक बरोबर आहे, मनाला काम धंदा करायचं काय कळत नाही.
त्याला बोंबलत फिरायचं कळतं तेवढं. दारू पित काय दारू पितो ते माहिती आहे.
त्याने गावात राडाच घातलाय वहिनी. अहो दारू पितो हे ठीक होतं वहिनी, पण मला माहित नाही मान्य असं करेल म्हणून.
हा काय केलं?
अहो तुमचं किती प्रेम आहे मान्यावर.
किती चाललंय हो तू चाललंय सगळं आणून देतो ना घरात,
अहो वहिनी काय झालं तरी पण मनाने असं नव्हतं करायला पाहिजे बरं का.
पण काय केलं
अहो ती दारूचा धंदा नाही टाकला त्या बाईने.
आता? कुठल्या बाईने टाकला?
अहो मला असं कळलंय वहिनी, त्या बाईचं आणि त्याचं झंगाट आहे, तिथंच पिऊन पडतंय.
हं तू बघितलं?
अहो मी माझ्या सख्या डोळ्याने बघितलं वहिनी, आपल्या रक्तातच खोटं बोलणं नाही.
होय, तरी म्हणलं हे पैसे घरात का द्याय नाही?
रात्री झोपाय असतात घरी
पडतो येतो का तरी?
वहिनी, मी ऐकलंय की रात्री झोपाय पण तिथंच असतो
बर ह्याच्याकडे बघते दादा, पण तो बघितलंय का पण?
वहिनी. अहो माझ्या सख्या डोळ्याने बघितलंय वहिनी, मी कधीच खोटं बोलत नाही आयुष्यात.
होय, खोट जर असलं ना मग तुला दबकिवीन मग.
हायला वहिनी तुम्ही आपल्या इथं हो, काय केलं तरी मला तुमची काळजी वाटली म्हणून सांगावं म्हणलं.
बर
असं नव्हतं करायला पाहिजे बरं का म्हणाने, पण वहिनी बघा बाबा तुम्ही कसं आहे, तुमचा नवरा आहे, आता काय तुमचा लय जीव आहे त्याच्या वहिनी.
अरे बाबा आठ दिवस झालं घरात खाया नाही पिया नाही पीठ नाही काय नाही.
ही असलं वहिनी चांगलं नाही हो, दारू प्याऊ द्या पण ही बाईचा नाद चांगला नाही वहिनी.
हा कोणची बाई आहे?
आता मी काय जास्त बघत नाही बसलो, तुमचं तुम्ही बघा वहिनी, पण हे चांगलं नाही वहिनी. जाऊ का? ये तुम्ही वहिनी. कसं आहे दापा बाबा वहिनी.
बर बर जा, मी बघतेच कस काय करायचंय ते. रुपये सुद्धा घरात द्याय नाही, बायाला देतोय दारू प्यायला, अवघडच आहे.
परश्या, त्या पाटलाचे लयच नाटकं चालले तर गावात.
काय रे त्याची नाटकं चालल्यात बरं का. त्याला वाटतंय माझ्यासारखा पाटीलच नाही का कुठल्या गावात.
अहो, इतकं फुगतोय
आ त्याला एका बुक्की तर त्याची छाती आत घालवायची फुगला की
आणि त्याच्या मागे ते पस्तीस किलोच
डपड्या माग तुंतून.
तसलाच विषय झालाय आता.
ते काय करतात गा बा जुन्या बाजारात कपडे भेटतात का, ते आणतात, त्याला भट्टी करतात आणि घालतात, आणि तीस रुपयाचा गॉगल घेऊन येतात, घालतात आणि म्हणतात हे आपण पाटील आहे गावचा पाटील.
अण्णा पाटील, अण्णा पाटील, अरे काय लागा नाटकं लावले.
समध्यात पाटील पाटील आला का तुला अडचणीत गाठीला आम्ही बी राजन परशे आहे, त्याला काय माहिती.
हा, त्याच्या आता तसेच अडचणीतच त्याची काढू काशी करू आपण आता.
तात्या पाटील व्हायला पाहिजे होता आपला.
तात्यालाच करायला पाहिलं त्यावेळेस पाटील.
तात्या पाटील झाला असतं ना मग अण्णा पाटील काय. ह्याच्याकडे काय होतं रे अन्याकडे?
काय होत त्याला, काय होत रे, काय नव्हतं, लय बेकार.
काय नव्हतं अन्याकडे. ते अन्या पहिले लय बेकार होतं. आता पाटील झाल्यापासून त्याला वाटतं मी शाहरुख खानच झालोय, गॉगल बिगल घालून आपल्या देखता काय जाकी करतय.
ते आणले ते मागले बघितलं ना, सफारी आणले कुठनं तरी आणि जॅकी करता ते.
आणि जुन्या बाजारातली कपडे आणतय बाबा.
आणि त्यात काय झालंय माहितीये का, ते लटांबळ आहे ना त्याला का नाही त्याचा अण्णा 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 पाटील अण्णा पाटील करतोय रे, ते बघूच त्याला आता.
नाही त्या गुड मॉर्निंगची गुड नाईटच करून टाकू डायरेक्ट.
तसंच करू आता.
लगा श्याम आहे का मने आहे रे?
अरे राजा,
लगा होई पियाताड्या.
ए परश्या, अरे मान्याला बघितलं का रे?
काय रे,
आम्ही काय तेवढेच काम करत बसलोय काय?
काय मन्याला बघाय बसलो?
अरे लका सकाळपासून दारू पिलू नाही लका.
दारू पिलू नाही मग तुला एकाला टँकर मागू का दारूचा?
लका पैसे तर द्या की काय क्वार्टर घ्यायची लका.
काय लका श्याम्या भिकाऱ्या पैसे भीक मागाय आलाय, पैसे तर द्या की क्वार्टरला. ही क्वार्टर काय करायचे मग, ही द्या आम्हाला.
अरे ही लका माझ अरे ही माझ्या मित्रासाठी ठेवली रे.
आता मित्र मित्र राहू दे, आणली तर पिके, आमच्याकडे पैसे आहेत आलाय पन्नास रुपये माग.
देखील का तुम्ही दोघं लका पैसे असते लका, देखील का पन्नास एक रुपये
आला का आम्हाला वर्षे वर्षे काम नसते, कुठले पैसे येणार आहे आमच्याकडे?
देखील का राजा लका, देखील तू तर लका राजा.
काय कर माहितीये का, ते ठोकीशात इथनं उठ पाहिला
अरे ही माझ्या मित्राला ठेवली ल, मान्याला ठेवली रे ही.
मान्याला
ए मन्याचा लाडक्या, जा त्या मन्याला हुडक कुठं बसला असेल ती मन्या.
परश्या त्यांना उठवून काय आपला विषय चाललाय, उठवून
हा
परशाला का देखील का सकाळपासून पिऊन नाही लका मान्या.
लका ए श्याम्या माझ्याकडे पैसे नाहीत लका इथे, लका मला रुपयाला माग मी माझ्याकडे आलाय.
राजाला का तू तरी दिला का लका, दिला का राजा?
ए पेताड्या, अरे उठ इथनं, उठ उठ लवकर उठ.
जापलं ते नाही श्याम ते
नाटक बाजी लावली, आमचं चाललंय काय काय नाही
बरं मान्याला तरी बघितलं का कुठं गेला? सकाळपासून उडाकतोय का.
तुला मन्याला हुडक बघ कशाला आम्ही बघत बसतोय.
तीच करतोय आम्ही.
तुझा मी जोडीदार जा की तुझी तू बघ जा.
तो त्या मनाच्या बोळीतनं गेलाय आता इतक्यात.
खरं सांगतोय का राजा?
हा, जा जा गेलाय आता इतक्यात. काय का सकाळ सकाळ लय लय भांगारी काम आहे.
याला काही पियातड्यांचं लय अवघड आहे बाबा. गावात अन्य पाटलां दारूबंदी करायचं सोडलंय आणि दुसरंच उद्या करत बसले.
अरे तीच पाठबळ देतय, नसलं दहा पाच रुपये का तीच देतय.
हा
हे नाटक करतय, अशी पेताडे फपावले ते त्याने गावात.
ह्याला दारूबंदी करायचं बघायचं का नाही? काय करतोय दारूबंदीलाच पाठिंबा देतोय आणि गावात मी राहतोय मी पाटील आहे.
पाठिंबा देतोय म्हणजे काय करतय, अण्णा पाटील सारखं करतय, नाटक करतय.
अरे काय त्यांचं घर आहे, जाऊन दे चला.
चल.
मावशी, माझा नवरा दिसला का हो तुम्हाला कुठं?
सकाळी इकडे गेल्याने वाटलं मारुतीच्या देवळाकडं.
अहो सकाळपासून कुठं गेलाय घरातनं, किती उशीर झाला त्याला हुडाकते कुठं गावा नाही.
होती पेताडी, पेताडी लई होती त्याच्या संग, दुधात घालत बसली ती मारुतीच्या देवळात.
होय तिकडे गेलाय का मग?
हो हो.
बघते बरं तिकडे जाऊन मी.
का राजा तुझ्यासाठी आणलेली, तू कुठे गेलाय मला सोडून? सकाळ धरणं लागा सकाळी भेटलेला त्याच्यावर परत दारू आहे तर समजाय. या गावातल्या माणसाने मला इतका वैताग दिलाय ना, आणि जास्त करून त्या अन्या पाटलानी गावात आटील म्हणेन अण्णा पाटील आणि ते गुड मॉर्निंग अशी एका दिवशी मेकावतो कोण आहे. माझं बी नाव परश्या आहे, सुट्टी देणार नाही या दोघांना. माझ्या नादी लागलं ना कोण गावातला आडवाज खलासच करून टाकत असतो मी पट्ट्या. आणि गाव जरी नादी लागले ना तरी पिटून दिन मी गावन फिवन मी नसतो बघत असले काय. हा आपलं डोकं नाही शान माझ्या ना.
माझ्या नादी लागतो काय अन्या, तुला नाही सुट्टी देणार. आईच्या जास्त झाल्या वाटते मला. मला कोण बघणार नाही ना? नाही कोण बघत. इथं झोपतो. अयो. आईच्या गावात.
ह्या नवऱ्याने नुकू नुकू केलंय बाया, कुठं गेलाय काय माहिती. सकाळपासून हुडकून हुडकून कट्टाळा आलाय बाया. अगो बाया, ह्याची किरडी हिथं पसरली वय. हा हिथं दुसऱ्याला टेन्शन देऊन कुशाल पसारलाय हिथं. हम्म ह्याला
औ.
हम्म?
ए ए कोण आहे रे?
अयो अयो अयो.
ए, ए, तुझी काय अक्कल काय इकली बिकली का काय?
अरे हो हो हो, अरे माझी अक्कल नाही, तू तोंडावर घेऊन झोपला होता ना म्हणून मला वाटलं
अगं मी तोंडाव घेऊन झोपेल नाही तर अंगाव घेऊन झोपेल, काय तुझा संबंध मला हाणायचा?
मला वाटलं माझा नवरा आहे म्हणून मी अंगावर हे केलं माहितीये का.
तुझा नाव आता तुला काय माझ्या तुझा नवरा दिसायला लागला का काय?
मग काय या तोंडावर घेऊन झोपल्यावर काय होईल?
काय मग काय काय गुर्रागत दोपाट्या टाकतील का इथं येऊन?
तीनच काटे हाणल्यात का.
अगं तीन मग असं हाणत्यात का? तोंडावलं काढून हाणायचं मग.
बर चुकलं
काय चुकले? तुझ्या जागेवर जर गडी बिडी असताना आडवाच केला असता म्या.
होय, मग मी तुला आडवा करू का दारू प्यालाय म्हणून?
होय. अगं मी दारू पिल नाही ते काय करेल? काय पैसे दिलेत वय मला प्यायला?
मग तिथं बोटीवरच जाऊन बसायचं दारूच्या.
ते माझा संबंध आहे, तुम्हाला तुझं काही संबंध नाही तसलं बोलायचा. बटीव जायला नाही तर आम्ही स्वतः दारू काढून इकेल आणि पिल पण.
अरे पण तू तोंडावर घेऊन नसताना झोपला तर मी हाणलंच नसतं तुला, मला काय माहिती तू झोपलाय म्हणून.
अगं फिरून तिथं येऊ नको तोंडाव तोंडाव, माझी मी कसं बी झोपील.
अरे पण तू तोंडावर नसतं घेतलं ना मग मला ओळखू आलं असतं ना.
अरे पण फिर अगं मग तोंडाव काढाय तुला काय पैसे लागत होत का काय?
पण मला त्याच्यासारखा दिसला मन्यासारखा म्हणून मी हाणलं.
अगं परत मन्यासारखं आहे म्हणून काय पण करशील.
काय पण कशी करील हा?
आणि मग आज आणलं उद्या दगड टाकशील माझ्या डोक्यात.
तसं कसं र? हा एखाद्या लेकराला मी तशी कशी हाणेन?
कसं कसं रे
हा
तू माझ्या डोक्यात जायचं नाही बसलं परत हाना बिना नाही.
डोक्यात जायचं नाही.
हा
बरं गबस आता आणि चलते मन्याला हुडकायला.
ग बसन मी तुझा मन्या तिकडे बघ कुठं पडलाय पिऊन, माझ्या नादी लागायची नाही ती बघायचं.
मग परत येशील का मन्या मन्या करत? हा
मन्यान बिन्यान काय काय असलं हाणतात व्हायला का?
मला त्याला हुडकू लाग, बस झालं आता.
त्याला हुडकू लागन चुकलं आपल्याला परत तसलं अंगाला हात बीत लावायचं नाही.
चुकलं म्हणलं का नाही म्या?
ते नवऱ्याला हाणते ना तसलं आपल्याला हाणत नाही. मी स्वतः तसले दुरीत जा दुरीत.
बर चल चल, बस झालं, चला चला, हा चला चला.
चला चला नाही तुम्ही तुम्ही दुरीत निघायचं, मी येत नाही तुमच्या संग.
तू चप्पल घाल आणि चल, हुडकू लागाय मला.
हुडकू लागाय
सकाळपासून हुडाकते बाबा गावानाया.
काय बसणं उडाकतीन काय मग मला मारते काय इथं येऊन काठीनं वहिनी?
मग काय होत आहे वहिनीचा मार खाल्ला म्हणून एखाद्या दिवशी?
अरे मग वहिनी आज काठीनं हाणलं उद्या कशाने बी हाणन काय बी.
तशी कशी हाणन मग?
हा
काय बेका शिवी हाणल मग आपल्याला तसलं हाणलेलं आवडत नाही, आधी सांगतोय.
बर नाही नाही, चल चल आता नाही हाणत, चल त्याला हुडकायला जाऊ आपण.
हम्म. आपल्या नादी लागलं ना ही गाव बिव पेटवून टाकीन मी. हा
हम्म चला, असू दे, आपल्या आमदारच्या अवलाद आहे, चला.
हो तसलं बोलायला नाही सांगतोय मी.
चल बाबा, तुला नाही म्हणली, चल
मग कुणाला म्हणली?
चल मुकाट्याने चल, बस झालं आता, घाल चप्पल.
आम- आमदारच आहे मी, मी मध्ये आमदारच आहे सांगतोय. वहिनी अहो, तू होती म्हणून वाचली, दुसरी जर बाया जरी असती ना तरी मुंडक्या उचलून आपडली असती म्या.
होय का वहिनी, म्हणूनच तर हात उचालतोय मला.
हा आपला ना हात उचलून नाही तर काय करू, गुर्रागत मारती का तू मला.
अरे पण दादा, तो अंगावर नसतं घेतलं तर मी कशाला हाणलं असतं?
शंभर त्या अंगाव अंगाव सांगतोय ना तुला, टोपी काढून मारायचं का.
टोपी घालून बघितलं असतं तर मग तुला हाणलं असता का मी?
खरं सांगू का, तुमच्यासारखी जर मला तुझ्यासारखी बायको असते ना.
हम्म हम्म
ए परश्या, काय करतो इकडं?
काय रे काय करतोय म्हणजे?
डुलतोय तू? प्याला बिला काय?
पिलूया आज थोडीशी.
का?
काय म्हणजे मला लय टेन्शन आहे राजा,
अरे कशाचं टेन्शन आहे तुला का एवढं?
या गावातल्या माणसांनी लय टेन्शन दिलंय मला.
किरकोळ गोष्टीला एवढं टेन्शन घेऊन चालतं करायला का मित्रा?
किरकोळ नाही, गुड मॉर्निंग आणि ते पाटील लय टेन्शन दिलंय माझ्या, लय डोक्यात बसल्यात.
काय लागा बावळाटा सारखा कुशाला का प्यालाय दारून काय लागा तू?
मी टाकूनच कार्यक्रम करणार आहे त्यांचा. काय तू नको सांगू मला आणि काय नको.
काय वहिनी, काय भानगड, काय तुमची काय भानगड?
सकाळपासून त्या मण्याला हुडकून हुडकून नको नको जीव झाला या.
का
ती काय आता त्यालाच हुडकाय चालू आहे, सकाळपासून हुडकतोय, कुठं गेलाय काय माहिती.
आणला काय बायनं कुशल मला हाणलेलं का डोपाटे टाकले ते.
ह्याला का मारलं तुम्ही?
ती तोंडा घेऊन झोपला होता, मला वाटलं मण्याचं आहे म्हणून धोपटला म्या,
आता तुम्हाला तुमच्या नवऱ्यातली आणि दुसऱ्याच्यातली फरक कळतो का नाही काय?
पण तोंडावर घेतलं होतं, पाय उघडत होतं म्हणून
अरे
आता कपडे तरी घातलेले बघितले असते का नाही सकाळचे?
हाणलं, पण असलीच पेंट घातली म्हणून तर हाणलं ना मग म्या.
पण शर्ट तरी घातलेला बदलाला असेल की.
अरे पण ती जाऊ दे, उद्या मने आहे म्हणून आज मला लाकडान हाणले ना, उद्या दुसरंच काय उद्या केल्यावर काय करतो
काय वहिनी तुम्ही बी हा जाऊ द्या, चल तू आपलं चल.
हे. हम्म
आ जावा वहिनी, आम्ही हुडाकतो.
बर
जावा मण्याला हुडाकतो आम्ही.
जाओ मण्याला हुडकतो आम्ही.
हा ना, संध्याकाळी घरी हुडकू.
नाही नाही, जावा जावा तुम्ही, चल. काय लागा बावळाटा सारखा कुशाल प्यालाय तू दारू. हे चल लागा पटापटा जाऊ पुढं.
राजा त्या वहिनीनं मला लय मारले काय
काय लागा बायांचा मार खातो लागा तू?
बायांचा मार खातो नाही मी झोपलेलो, हिने मला काय मारायचा संबंध लय नाही बायाला का मला गुर्राला गुर्रागत मारलं.
मग काय करतोय तर? अरे असू दे, जाऊ दे. गेली का बघ आधी, वहिनी गेली का बघ.
गेली की हम्म
बर चल. खिशात काय अजून आहे?
हायला का तुझ्यासाठी मित्र आणली, पण आता त्या बाईने माझे पूर्ण उतरवली.
कशाला लाग
आता मी दोन गोष्टी राहिलेली तुपी.
नका नका असलं काहीतरी लागा.
ए राजा पिथम,
नको रे, हे नको
तू माझा मित्र आहे का नाही? तुला शपथ आहे माझी, थोडी घे.
नको रे बाबा, नको रे, मी नाही कावा घेत.
हा गेला का? हे मित्र गावा घेतलेली आता मी पण पहिल्यांदा बिलू त्या काय पाटलाचा कार्यक्रम लावायचा, त्या पाटलाचा कार्यक्रम लावायचा आपल्याला.
ह्याला का हे लागा, मी नाही लागा घेत, उगा काहीतरी कुठं ना होईल.
नाही नाही करू नको, उठ हान हान काय नाही होत.
कसे?
खायला पहिल्यांदाच घेतली बरं का मी.
हा दोन मिनिटातच तर.
चढतंय का पण?
हम्म थोडी राहून दे बरं शिल्लक.
नको राहू दे तिकडं.
हाणतो.
आता पिलो तर ठोतच नाही हिला.
दे इकडे बाटली थांब. जाऊ दे. आता काय नियोजन?
आता काय करू, त्या पाटलाच्या बायला हे करू.
हम्म पाटलाचा कार्यक्रम लावायचा आपल्याला पदेशीर, त्यामुळं
आयुष्यपत कधीच पिलो नव्हतो मी दारू, पण खास होक तुझ्यामुळं, आयुष्यपत तुझ्यामुळे हे सगळा कुटाणा झालाय आज.
हम्म मित्रासाठी. मैत्री कसली आहे आपली. मग आता पुढचा प्लॅन सांग पटदिसनं मला.
तो पाटलाचा खुरावडा दिसतोय.
हा
काय नाही, मोठ्या मोठ्या सगळ्या कोंबड्या उचलू
अरे का पाटलाच्या कोंबड्या पण उचलू आणि तिथे तो शिर्डी पण बांधली ती पण उचलू नाही तर.
नाही उचलू, शिर्डी सोडू त्याचे, त्याच्या यायला ते वाटच लावून टाकू आज सगळे.
हा चल राजा, त्या पाटलाचा व्यवस्थितच कार्यक्रम लावायचा पद्धतशीर.
बोल, आजपर्यंत दारू कधी पिलो नव्हतो.
हा आम्ही पिलतो का?
पिलो होतो का मी दारू? पण तुझ्यामुळं दोस्ती खातीर मी घेतली.
हा मग मग शंभर सांग नको दारू पिलो दारू पिलो, कोणाला माहिती करा ना आपण पिलोय म्हणून.
गपचूप तू असं
बघ कोंबड्या आहेत का,
पाटलाच्या काय करू, कोंबड्या नेऊ
काढ दोन चांगलं कोंबडं मोठं मोठं बघून.
गावरा नाही त्या अंड्याच्या दिसते ते कोंबड्या या.
राजा ती कोंबड्या आहेत अंड्यावल्या राहून दे, शिर्डीत नेऊ.
धर
ती कोंबडी सोड आतमध्ये लागा. मोठं मोठं कार्यक्रम करायचा मोठा,
बघ, ही शिर्डी सोड, त्याची त्याची वाटच लावू, शिर्डी सोड, इकून टाकू तिकडे त्याच्या आईला. जाऊ दे
इकून टाकू आणि कार्यक्रम करू त्या बाटलाचा.
जाऊ दे
लगा शिर्डी बी सुट ना. ए शिर्डी
तुला शिर्डी हात बर का परश्या, दामाने वड गेला का शिर्डी काय तुला
अरे ही शिर्डी पण त्या पाटलागतच उभ्या कानाची आहे.
काय लागा येड्यागत नुसतं करतोय का?
थांब थांब विचारू. ए ए पोरांनो शिर्डी घ्यायची का?
अरे कितीला द्यायची?
स्वस्तात देऊन टाका शिर्डी.
अरे स्वस्तात देऊन टाकायची.
अरे कोणाची चोरून फिरून आणली काय?
लगा आम्ही काय चोर दिसतोय का काय तुला?
तू घ्यायची का बोल.
नाही नाही, आपल्याला नको बा शिर्डी बिर्डी काय.
लगा अरे बघ कसा तराट शिर्डी आहे.
बघ अंगावर किती पान आहे तिच्या,
नाही यार, पुन्हा चोरून फिरून आणली असते आमच्या घरी यायची.
ए बाबा चोरीचा माल नाही.
दुसऱ्याच येताचे.
नको नको आपल्याला शिर्डी बिर्डी काय नको बा, आमच्या घरी यायची लोक.
हा
अरे घरी जर आलं तर तिथून पुढं बोल कार परश्या.
नको नको आम्हाला शिर्डी नको, आपलं चला.
अरे लगा घरी नाही येत आणि काय नाही येत.
याला गेला का कोणतरी घे,
जाऊ दे.
नको नको आपल्याला शिर्डी नको, जाऊ द्या.
चल चल देऊन टाकू, येईल तशी देऊन टाकू.
शिर्डी पण पाट लागतच उभ्या कामाची आहे बघ कशी. हो.
बरं का, गुड मॉर्निंग.
हा हा
आता योग सरे काढले उसाचे, बरोबर आहे?
हा हा
ही बेन कधी दाबणार आहेस?
घेतो दाबून पोरांकडनं उद्या परवा.
अरे काय योग, ही रान मोकळं पडलंय, ही मोकळंच आहे. हा
अण्णा लक्ष आहे राव, ह्या पण रानाकडे आणि त्या पण आहे. उद्या परवा करून घेतो काम.
ऐक ना, नसतं त्या गावाकडे जास्त लक्ष देऊ नको. हा
गावाकडचं सांगतो अण्णा, मागाशी नाही तुम्हाला म्हणलं पेट्रोल पडले आग टाकायची.
बर, टाकले का?
आईला कसं खतरनाक आग टाकली, असलं भांडण झालं असेल ना त्या दोघांचं.
हा
आईला बघितलंच नाही बरं का, गेलोच नाही गावाकडे, रानातच होतो मागाच्या दररोज.
हा बर बर बर, चांगली काडी टाकली ना?
हा लय खतरनाक राव, नुसतं भांडण दोघांचं नवरा बायकोच.
अण्णा, ओ अण्णा, तुम्हाला काय माहितीये का, त्या परशाने राजाने शिर्डी सोडवून नेली तुमची.
काय झालं? कोण आहे तुझे? बघ आता हे
तांबड्या कलरची शिर्डी होती का
हा हा, तांबड्या कलरची होती,
अण्णा?
सोडून नेले म्हणजे कुठं नेले?
सोडून नेली. काय माहित कुठून नेली, दोघं चालली ती घेऊन.
कुठं?
तुम्ही मला गिफ्ट केलेली अण्णा ती शिर्डी, तुम्हाला माहिती आहे ना कुठून आणलेली ती शिर्डी तुम्ही?
अरे होय की मग हैदराबादवरून आणली होती, पण ऐक ना, आता हिथंच जास्त बोलण्यात टाइम घालवायचा नाही, ते खुराकलं पाहिजे अगोदर.
अण्णा ते त्याला लय ती पेताडी बिवडी, लवकर चल, मला गिफ्ट दिली अण्णांनी.
चला चला चला, तुम्हाला दाखवतो, चला.
चल चल चल
चाळीस पन्नास हजार रुपयाची शिर्डी अण्णा, चेष्टा नाही राव.
चल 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 चल
लवकर चला पाठदिशी. अण्णा चाळीस पन्नास हजार रुपयाची शिर्डी अण्णा,
नाही चल गाड्या, लवकर गेलं पाहिजे. Good morning.
चेष्टाचा विषय ना राव अण्णा, चाळीस पन्नास हजार रुपयाची शिर्डी.
थांब थांब थांब, हे पोरांना विचारू आपण.
होय,
ए पोरांनो, इथून कोण शिर्डी घेऊन गेलेलं दिसलं का?
बोला की. आता दोघ जण गेलेत, इकडे गेलेत.
कुठं?
शिर्डीचा कलर कसला होता?
तांबडा तांबडा.
कोण होतं रे, कोण होतं
अगदी बरोबर आहे.
अरे दोघ जण होती, पण आम्हाला विचारलं शिर्डी घ्यायची का, आम्ही म्हणलं नको बा, चोरी बिरीची आहे का.
अण्णा? तुम्ही चला पटदिशी चला चला लवकर.
चला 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 चला.
पाच हजार रुपयाला शिर्डी
ए राजा भाऊ, एडा बेडा झाला काय? येईल तेवढ्याला शिर्डी.
येईल तेवढं शिर्डी.
मग आपल्या बापाची शिर्डी आहे का? त्या पाटलाला गावलं तर पाटील तुडवल.
दोन हजाराला नेतो, दोन हजाराला.
किती रुपयाला शिर्डी?
नाही नाही, हजार रुपयाला शिर्डी
काय कमी जास्त नाही होय?
अजिबात नाही, हजाराला शिर्डी.
कमी नाही, जास्तच कमी नाही, जास्त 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 कमी
थोडंफार कमी कर की.
किती?
नाही.
नाही नाही बाबा, कमी काय
आयो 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 आयो
शिर्डी चोरतो, शिर्डी चोरतोय,
आयो, लगा लगा. ए, अरे बास्के, अरे बास्की,
चोरतोय. चल
लगा लगा.
मला मला शिव देतो,
ए टोपी माझी. अरे तुझ्या आईला.
मला शिवी. चला अण्णा.
तुमच्या आईला दगडच घालतो डोक्यात.
ए राहू दे. लगा लगा. ए पाटील, सुट्टी नाही देणार मी.
तुझ्या आई पळून गेले पळून.
राजा अयो लय तोडावला गाड्या आपल्याला.
नालायक.
आपणच ना आल्या का?
जाऊ दे, कुत्र्यागत मारलं.
पण बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचा.
पेलो नसतो तर मार खाल्ला असता का?
अरे प्यायचं सोडलं का? शिर्डी मुळे मारलंय का पेल्यामुळे मारलंय?
तुझ्यामुळे मार खाल्ला.
जाऊन दे, मैत्रीत मार खाल्लाय, सुट्टी नाही यांना.
नालायक लागा माणूस आज आयुष्यात कधी मार खाल्ला ना कोणाचा.
या अन्या पाटला ना त्या गुड मारले ना, नाही ना उचलून आपटलं पट्ट्याने. म्या बी माझं बी नाव पट
ओ पाटलीत लागलं माझ्या डोक्यात बी लागलं.
माझ्या डोक्यातले सपाटा टाकला आणि पाटणी तर काठी मोडली, हाडूक मोडलंय काय.
चल चल दवाखान्यात जाऊ, दवाखान्यात चल. हो.